सोलापूरला पाणी जाण्यासाठी नदीकाठचा पाणी पुरवठा दोन तास केला जातो आणि माझं गाव मुडवी पंधरा किलोमीटर आहे, तिथलाही दोन तास केला जातो. ताईंना सांगितलं, ताईंनी म्हणले तुम्ही शुक्रवारी माझ्या ऑफिसला भेटायला या आणि आम्ही दोघं दोघं जण शेतकरी आसपासचे त्यांना भेटायला गेलो. आशा नव्हती आमचं काम होईल, पण ताईंनी स्वतःच्या लेटर पॅडवर सही करून आम्हाला त्यांच्या पीए बरोबर कलेक्टर ऑफिसला पाठवलं आणि कलेक्टर ऑफिसची मीटिंग चालू होती. तीन वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबलो. परत आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं आणि काल शनिवार ताई काल कलेक्टर ऑफिसमधून आम्हाला मेसेज आलाय की तुमचा मार्ग, तुमचं जे प्रश्न आहेत एक दोन दिवसात मार्गी लागतील, तुमचा विद्युत पुरवठा सुरळीत चालू होईल. मला ताईंना मनापासून नमन करायचं आहे. मी एक फौजी आहे, त्यांना सल्यूट देतो की आमदार सोलापूरचे, काम मुडवी गावचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रणितीताई.